अनेक भारतीय मूल्यास आव्हाने निर्माण झाली आहेत.
या सर्व काळातही आपले भारतीयत्व आपल्या भारतीयांनी जगाच्या पाठीवर कोठेही राहून जोपासले आहेच.
तर सादर करत आहोत भारतीयत्व जपून नागरिक कर्तव्यांचा बोध देणारी आपल्या अनेकांच्या घरांपासून सुरुवात झालेली कुटुंब कथा, खरं तर कुटुंब व्यथा.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. ह्या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं देहाचं लक्तर मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच प्रहाराने, माझा, तुझा, ह्याचा आणि त्याचा सुद्धा.